Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester five advance accounting यामधील चॅप्टर फोर ब्रँच अकाउंट तर याचे प्रॉब्लेम पाहायला सुरुवात केलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम पहिला अभ्यासलेला आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. तर बघा, आज आपण सेकंड प्रॉब्लेम अभ्यासणार आहोत ब्रँच अकाउंटिंगचा. ब्रँच अकाउंटिंगमधील डेटा सिस्टीम तर आपण अभ्यासत आहोत. तर पहा, सगळ्यात आधी मी तुम्हाला प्रॉब्लेम वाचून दाखवते, तर तुम्हाला प्रॉब्लेमकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा, Gupta Brothers of Delhi have a branch at Agra to which goods are invoiced at cost plus twenty five percent. तर बघा, इथे आपल्याला कॉस्ट दिलेली आहे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट. तर कॉस्ट जी दिलेली आहे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट, तर हे आपण काय काढण्यासाठी घेत असतो? Opening stock, closing stock, loading काढण्यासाठी हे आपल्याला घ्यायचं असतं. तर ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट दिले म्हणजे आपल्याला ट्वेंटी फाईव्हच घ्यायचं आहे असं काही नाही. तर बघा, मी तुम्हाला थेरीमध्ये सांगत असताना इथे सांगितलेलं आहे पर्सेंटेज कसे कॅल्क्युलेट करायचे. तर बघा, पर्सेंटेजमध्ये ट्वेंटी फाईव्ह दिलेलं आहे, तर लोडिंग कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर पंचवीस divided by one hundred twenty five, तर किती येईल? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, तर एक छेद पाच ही झाली आपली लोडिंग. तर लोडिंग आपण कशा कशावरती काढत असतो? Opening stock, closing stock, goods sent आणि गुड्स रिटर्न. तर यावरती आपण लोडिंग हे कॅल्क्युलेट करत असतो. तर ॲन्सर सोडवताना मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याआधी तुम्ही क्वेश्चन पहा. तर बघा, twenty five percent cash received by the branch is daily remitted to the head office. Expenses of the branch are paid from head office in on to the branch following particular. Prepare the branch account in the head office the goods. तर बघा, first January nineteen eighty five at invoice price four thousand. तर बघा, हे जे बॅलन्स आहे कधीचं आहे? ओपनिंग स्टॉक आहे, फर्स्ट जानेवारी दिलेला आहे. तर हे कुठे जाईल? तर ओपनिंग स्टॉक मी तुम्हाला सांगितलेला आहे, तर डेबिट साईडला. तर तुम्ही एक फॉर्मॅट कॅल्क्युलेट करून घ्या.
फॉर्मॅट आखून घ्यायचा आहे. In the books of Gupta Brothers Agra branch account. तर इथे लिहित असताना to opening stock, opening balance, त्यामधील स्टॉक किती दिलेला आहे तर चार हजार हे लिहा. त्यानंतर debtors on first January nineteen eighty five two thousand. तर बघा डेटर्स दिलेले आहेत, आपण डेटर्ससुद्धा डेबिट साईडला घेत असतो. तर हे डेटर्स तुम्हाला टू थाउजंड इथे लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा good sent to branch at invoice price. Good sent कुठे घेतो तर डेबिटलाच घेत असतो, तर डेबिटला लिहा टू गुड सेंट पंचवीस हजार. त्यानंतर बघा amount received from branch cash sales. Amount receive झालेली आहे तर ते कुठं घेत असतो आपण, क्रेडिट साईडला घेत असतो. तर बघा इथे तुम्हाला इनर कॉलमला लिहायचे आहे by bank account amount received cash sales. Cash sales कुठे आहेत, किती आहेत तर वीस हजार. तर हे वीस हजार तुम्हाला इथे लिहायचे आहेत. त्यानंतर बघा कॅश रिसीव्ड फ्रॉम डेटर्स. तर बघा कॅश रिसीव्ह झालेली आहे, जेव्हा केव्हा कॅश रिसीव्ह होते तेव्हा आपण क्रेडिट साईडला लिहितो. म्हणजेच काय तर रिसीव्ह झाल्यामुळे ते आपल्याला मिळतं, तर मिळालेली अमाऊंट आपल्याला क्रेडिट साईडला लिहायची असते. तुम्ही हे डेटर्स या कॅश सेल्समध्ये ॲड करून आउटरला लिहू शकतात किंवा सेपरेटली आउटरला घेऊ शकतात. मी इथे collection from debtors seven thousand inner कॉलमला घेतलेली आहे आणि या दोन्हीची टोटल करून आउटर कॉलमला सत्तावीस हजार घेतलेली आहेत. त्यानंतर पहा अमाऊंट सेंट टू ब्रांच काय काय केलेलं आहे बघा, सॅलरी, रेंट. तर सॅलरी आणि रेंट हे काय आहेत आपले तर एक्सपेन्सेस आहेत. तर एक्सपेन्सेस आपण कुठे लिहित असतो तर डेबिट साईडला घ्या, टू बँक एक्सपेन्सेस. सॅलरी किती आहे अठराशे, डायरेक्ट आउटर कॉलमला घ्या किंवा इथे ॲड करून तुम्ही आउटरला लिहू शकतात. रेंट आहे सहाशे, दोन्हीची टोटल करा दोन हजार चारशे. हे झालं आपलं एक्सपेन्सेस. त्यानंतर पहा काय दिलेलं आहे, goods return by branch at invoice price one thousand. तर बघा आपल्याला गुड्स रिटर्न दिलेले आहेत, तर गुड्स रिटर्न आपण कुठे घेतो, क्रेडिट साईडला घेतो आणि गुड्स सेंट आपण डेबिट साईडला घेतो. तर बघा आपल्याला सगळ्यात आधी तर goods return by branch at invoice price one thousand दिलेला आहे. तर हे कुठे लिहायचं तर क्रेडिट साईडला by goods return one thousand. त्यानंतर बघा इथे आपल्याला प्रॉब्लेममध्ये गुड्स सेंट दिलेलं नाही, कुठे दिलेला आहे का? हां, दिलेला आहे ना. इथं आपण बघा टू ब्रँच इथेच आहे. गुड्स सेंट आपण घेतलेले आहेत पंचवीस हजार. तर गुड्स सेंट आणि गुड्स रिटर्न हे गुड्स सेंट हे डेबिटला घ्यायचं आहे आणि गुड्स रिटर्न हे क्रेडिटला घ्यायचं आहे. त्यानंतर stock on thirty first December nineteen eighty five at invoice price. तर हा काय असेल तर क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक कुठे घ्यायचा तर क्रेडिट साईडला बाय क्लोजिंग बॅलन्स. तर कशाचं दिलेलं आहे बघा, क्लोजिंग स्टॉक आहे दोन हजार आणि debtors on thirty first December nineteen eighty five डेटर्सचं सुद्धा क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे वन थाउजंड. तर इथे डेटर्सचं क्लोजिंग स्टॉक घ्या वन थाउजंड. त्यानंतर सर्वात शेवटी बघा इथे आपल्याला प्रॉब्लेममध्ये दिलेला आहे कॉस्ट प्लस किती आहे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट. तर वर्किंग नोटमध्ये घ्या. तर वर्किंग नोटमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे लोडिंग. तर बघा ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आपल्याला कॉस्ट प्लस दिलेला आहे. तर ट्वेंटी फाईव्हचं कसं कॅल्क्युलेट करायचं, twenty five divided by one twenty five is equal to one divided by five हे असेल आपले लोडिंग. तर या वन एक छेद पाचवरती तुम्हाला लोडिंग कॅल्क्युलेट करायचे आहे. म्हणजेच बघा पहिल्यांदा घ्या लोडिंग इन ओपनिंग स्टॉक. तर लोडिंग कॅल्क्युलेट करण्यासाठी पहा लोडिंग इन ओपनिंग स्टॉक. तर ओपनिंग स्टॉक आपल्याला किती दिलेला आहे पहा प्रॉब्लेममध्ये first January nineteen eighty five at invoice price ही आहे चार हजार ही लोडिंग आहे. तर यावरती आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे चार हजार गुणिले एक भागिले फाईव्ह is equal to आठशे. तर ही झाली ओपनिंग स्टॉक. तर याचा इफेक्ट कुठे होणार बघा, पहिल्यांदा आपण ओपनिंग स्टॉक आणि गुड्स सेंट कुठे लिहिले तर डेबिटला. तर त्यानंतर याचा दुसरा इफेक्ट कुठे करायचा तर क्रेडिट साईडला करायचा. तर बघा by goods sorry by loading in opening stock आठशे हे आपल्याला क्रेडिटला घ्यायचे आहेत. त्यानंतर लोडिंग इन क्लोजिंग स्टॉक. तर क्लोजिंग स्टॉकची किती अमाऊंट आहे पहा, क्लोजिंग स्टॉक इथे दिलेला आहे stock on thirty first December nineteen eighty five at invoice price two thousand. तर दोन हजार गुणिले एक divided by five is equal to चारशे. तर क्लोजिंग स्टॉकची लोडिंग किती आलेली आहे चारशे. तर क्लोजिंग स्टॉकची लोडिंग आपण कुठे लिहायची आहे तर डेबिट साईडला लिहायची आहे to loading in closing stock किती आलेला आहे तर चारशे. त्यानंतर पहा loading in goods sent, goods sent किती केलेले आहेत तर twenty five thousand. Twenty five thousand into one divided by five किती येईल तर फाईव्ह थाउजंड. तर ही फाईव्ह थाउजंड कुठे लिहायचे आहेत तर क्रेडिट साईडला by loading in goods sent five thousand. त्यानंतर पहा Loading in goods return, goods return केलेले आहेत किती, वन थाउजंडचे इथे पहा. तर one thousand into one divided by five is equal to two hundred. तर हे कुठे घ्यायचं, तर loading to goods to loading in goods return to two hundred हे तुम्हाला इथे डेबिटला लिहायचं आहे. अशा पद्धतीने हे तुम्हाला कॉस्ट प्लस प्राईस कॅल्क्युलेट करायचे आहे लोडिंग काढण्यासाठी. लोडिंग लक्षात आली नसेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला एकदा आणखीन एकदा व्यवस्थित समजून सांगेल. तर बघा इथे क्लोज करत असताना दोन्ही साईडची टोटल करा. दोन्ही साईडची टोटल पहा किती येते. क्रेडिट साईडची टोटल जास्त येते छत्तीस हजार आठशे. दोन्हीकडे क्रेडिट साईडची टोटल लिहा. त्यानंतर डेबिट साईडची टोटल करा, ती टोटल या टोटलमधून लेस करा, तुम्हाला अठ्ठावीसशे हा नेट प्रॉफिट भेटेल. टू नेट प्रॉफिट हे याला नाव द्या. Transfer to profit and loss account. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला ब्रँच अकाउंटचा प्रॉब्लेम सोडवायचा आहे. यात काही समजलं नसेल तर तुम्ही मला डायरेक्टली कमेंट करा. याचे प्रॉब्लेम्स मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नवीन प्रॉब्लेम घेणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.